यानंतर राज्यातील शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी. सध्या बंगालच्या उपसागरात कमी दाबाचं क्षेत्र सक्रिय झालं असून ज्यामुळे तामिळनाडू आणि आंध्र प्रदेशच्या किनारपट्टीवर पावसाचा जोर वाढलाय. हे कमी दाब पश्चिमेकडे सरकत असल्यानं पूर्वेकडून राज्याकडे वारे वाहतील आणि एकंदर या हवामान प्रणालीमुळे राज्यात अवकाळी पावसाची शक्यता निर्माण होईल. वादळी वाऱ्यासह मेघगर्जना आणि पाऊस होण्याचा अंदाज आहे. बदललेल्या वाऱ्यांच्या स्थितीमुळे उत्तरेकडून येणारे कोरडे आणि थंड वारे राज्यात येण्याची शक्यता कमी होतीये, ज्यामुळे तापमान काहीसं वाढू शकते. राज्यातील वारे बदलत असून यामुळे पावसासाठी पोषक वातावरण तयार होतंय. आपण पावसासंदर्भातील ही महत्त्वाची बातमी पाहतोय. ही माहिती इतर शेतकरी व्हॉट्सअप ग्रुपवरती शेअर करा, जेणेकरून त्यांनाही आपल्या शेती पिकाचं नियोजन करता येईल. सध्या राज्यात ढगाळ हवामान नाही, परंतु तेलंगणा आणि कर्नाटकच्या काही भागात ढगाळ वातावरण दिसत आहे. उद्यापासून सांगली, कोल्हापूर, सोलापूर, सिंधुदुर्ग, गोवा, धाराशिव यांसारख्या दक्षिणेकडील जिल्ह्यांमध्ये ढगाळ हवामान राहण्याची शक्यता आहे. हवामान विभागानं सांगली, कोल्हापूरचा घाटभाग, सिंधुदुर्ग या जिल्ह्यात हलका ते मध्यम पावसाचा अंदाज व्यक्त केलाय. या भागासाठी सध्या कोणत्याही धोक्याचा इशारा नाही. पुढील 48 तासात बंगालच्या उपसागरातील हवामान प्रणालीला पोषक वातावरण तयार होईल, याचा परिणाम म्हणून राज्यात पावसाला सुरुवात होईल असा अंदाज वर्तवण्यात येतोय. हवामान विभागाच्या अंदाजानुसार 14 नोव्हेंबरपासून सांगली, कोल्हापूर, सातारा, सोलापूर आणि सिंधुदुर्ग या जिल्ह्यांमध्ये वादळी पावसाचा जोर वाढण्याची शक्यता आहे. या भागात मेघगर्जनेसह जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे आणि आसपासच्या जिल्ह्यांनाही त्याचा परिणाम होईल. राज्यातील तापमानाविषयी अधिक माहिती घेऊयात. 12 नोव्हेंबर ते 13 नोव्हेंबर दरम्यान नाशिक, अहिल्यानगर, छत्रपती संभाजीनगर आणि जळगाव इथं तापमान 13 अंश सेल्सिअस पर्यंत राहू शकते. मराठवाड्यातील अनेक भागात तापमान 16 अंश सेल्सिअस पर्यंत तर विदर्भात 16 अंश ते 18 अंश सेल्सिअस पर्यंत राहण्याची शक्यता आहे. दक्षिण मध्य महाराष्ट्रात तापमान 16 अंश सेल्सिअसच्या आसपास राहील. किनारपट्टीच्या भागात तापमान 22 अंश सेल्सिअस तर किनारपट्टीपासून दूर असलेल्या कोकणातील भागात 18 ते 20 अंश सेल्सिअसच्या दरम्यान तापमान राहण्याची शक्यता आहे. पुढील 48 तासात राज्यातील दक्षिण भागात पावसासाठी पोषक वातावरण तयार होत आहे. दरम्यान तुमच्या जिल्ह्यातील हवामान अंदाज तुमच्या मोबाईलवर मिळवण्याकरता स्क्रीनवर दिलेल्या व्हॉट्सअपवरती क्लिक करून आत्ताच आपल्या ग्रुपवरती सामील व्हा. धन्यवाद.